पुण्यात गुइलेन बॅरे सिंड्रोम जीबीएसच्या उद्रेकानंतर रुग्णसंख्या वाढत चालली आहे. या रुग्णांच्या वाढीसह मृतांचा आकडा देखील वाढत चाललाय. गुरुवारी पुण्यात जीबीएसमुळे आणखी एकाचा मृत्यू झालाय. त्यामुळे पुण्यामध्ये जीबीएसमुळे मृतांचा आकडा सहावर पोहोचलाय. हा सहावा व्यक्ती त्रेसष्ट वर्षीय पुरुष होता. या व्यक्तीला जीबीएसची लागण झाली होती, मात्र त्याचा मृत्यू वेगळ्याच कारणानं झाल्याची माहिती समोर आली आहे. पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार कर्वेनगर येथे राहणारा एका त्रेसष्ट वर्षीय पुरुष नवले रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान आजारानं त्रस्त होता. मृताला ताप, अतिसार, खालच्या अंगात कमकुवतपणा आणि चालण्यास असमर्थता अशी तक्रार केल्यानंतर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काशीबाई नवले रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांना I V I G देण्यात आलं, परंतु बुधवारी पाच फेब्रुवारी रोजी संध्याकाळी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी मृत्यूची नोंद करण्यात आली असं अधिकाऱ्याने सांगितलंय. दरम्यान यावेळी मृत्यूचं कारण तीव्र इस्केमिक स्ट्रोक, मधुमेह मेलेटस आणि जीबीएस असल्याचं सांगण्यात आलंय. तथापि मृत्यूचं कोणतंही मूळ कारण समजून घेण्यासाठी शवविच्छेदन करण्यात आलंय असं पीएमसी अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.